MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीने शिरूर शहरातून पदयात्रा काढून भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. शिरूर तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संस्था आणि प्रहार पतसंस्था यांच्या वतीने महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त शिरूर शहराध्यक्ष मनेश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शहरातून भव्य रॅली काढून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष मनेश सोनवणे, पतसंस्थेचे चेअरमन दत्तात्रय तरटे, शहर सचिव मंगल गायकवाड, संपर्क प्रमुख वैशाली महल्ले, उपाध्यक्ष जयश्री पन्नी, रेणुका मल्लाव व बहुसंख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते.
आज आम्ही दिव्यांग बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी सर्व दिव्यांग बांधव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही दिव्यांग बांधव सर्व मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी चाललेलो आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.